माणसातील देव माणूस अशी आमदार भरत शेठ गोगावले यांची ओळख. ना कधी जात पाहिली ना कधी धर्म पाहिला. माणुसकी हाच धर्म हा मूलमंत्र जपत राहिला. जो कोणी मदतीसाठी गेला त्याच्या हाकेला नेहमी आमदार भरत शेठ धावले. माणगाव तालुक्यातील मांजरवणे मोहल्ला येथील ग्रामस्थांनी या भावना सामान्यांचा आमदार असणाऱ्या भरत शेठ गोगावलेंप्रती व्यक्त केल्यात. माणगाव तालुक्यातील मांजरवणे गावाला जोडणारा रस्ता, अंतर्गत रस्ते, गटारे, नळपाणी योजना इत्यादी विकास कामं आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून करण्यात आली. मांजरवणे गावात मूलभूत सुविधा पोहोचवल्याने ग्रामस्थांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचे आभार मानले.
नमस्कार, मी अमजद अली बंदरकर फ्रॉम मांजरवणा. मी आतापर्यंत अनेक अनेक साहेब, अनेक अनेक लोक बघितली, पण भरत शेठ सारखा साहेब आजपर्यंत बघितला नाही. हे आमदार आमच्याचसाठी नाही, अनेक अनेक लोकांसाठी एक देव माणूस म्हणून मिळालेले आहेत. ज्या ज्या वेळे वेळेला ज्या ज्या लोकांना जेव्हा जेव्हा गरज पडली त्या त्या वेळेला ते धावून आलेत आणि त्यांनी सहकार्य केलं. मग देखील आमच्या गावाचा बाहेरचा मेन रस्ता, पंचायतपासून पद्मावतीच्या देवळाचा जो रस्ता, त्यानंतर त्याच्या पंचायतच्या समोरचा जो ब्रिज आहे, त्यानंतर इकडं कर्जीकर फॅमिली ह्या साईडला आहे, त्या साईडचा एक ब्रिज आहे. त्यानंतर आमच्या गावापासून इस्टॉप, इस्टॉपपासून निगुलमाल ह्या गावापासून जाणारा रस्ता तो देखील त्यांनी पूर्ण केलेला आहे. आणि अनेक गाय गरीब जे पण जेवढे पण लोक त्यांची जे जे गावागाव समस्या असतं आणि त्यावेळी साहेबांवर कॉन्टॅक्ट करतात. साहेब घराघरी नसले आणि लोक तिथं पोचले तर साहेब त्यांना सांगतात की मी आल्याच्या नंतर तुमचं काम पूर्ण करीन. आणि खरोखरच साहेबाचं वचन म्हणजे वचन, आजपर्यंत त्यांनी वचन दिलं आणि काम केला नाही असं आम्ही बघितलं नाही. खरोखरच कामे अनेक असतात पण साहेब आमचे एक खरोखरच गरिबाचे कैवारी आहेत. मी माझ्या मनापासून, माझ्या मित्रमंडळापासून, गावाच्या वतीने त्यांना धन्यवाद बोलत आहे, thank you बोलत आहे.
प्रगतीचा निर्धार, आपला माणूस आपला आमदार.